Hello friends, welcome back to my YouTube channel. How are you all? कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. सो सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत. आणि तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आज आहे गुरुवार, म्हणून मी पुरणपोळीचं जेवण बनवलेलं आहे. मागचा जो व्लॉग आहे तो तुम्ही बघितलाच असेल, I hope. नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा. आणि पहिला गुरुवारचा व्लॉग मी टाकलेला आहे आणि आता आहे दुसरा गुरुवार. सो पूजेची अशा प्रकारे मी मस्त अशी मांडणी केलेली आहे. तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आता सिम्पल आणि इझी वे, तर पुरण कसं बनवायचं, म्हणजे पुरण नॉर्मली सगळ्यांना माहीतच आहे, तरी पण मी तुम्हाला एकदा शॉर्टमध्ये दाखवते की सगळ्यात पहिले गूळ व्यवस्थित आपण वितळून घेतला ना, म्हणजे गरम भांड्यामध्ये ठेवला ना, वितळून घेतल्यानंतर ना तर त्याच्यामध्ये डाळ टाकल्यानंतर थोडं इझी होतं, कारण आपण डाळ टाकतो नंतर ना गूळ टाकतो, मग त्या प्रोसिजरला खूप जास्त वेळ लागतो. तर पहिले जो गूळ आहे तो व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा, नंतर ना आपली जी डाळ असते ते टाकायची. डाळ मी 7 ते 8 शिट्टीमध्ये शिजवून घेतलेली आहे. पहिले भिजवली होती तिला मी 1-2 तास मस्त अशी भिजवली होती आणि त्याच्यानंतर ना ती फुलली की मी त्यातलं पाणी काढून तिला पुन्हा थोडंसं जे पाणी आहे आपण डाळीसकट ते मी सार बनवायला, आमटी बनवायसाठी ठेवलेलं आहे आणि बाकीचं जे आहे ते इथे आहे, ते तुम्हाला दिसत असेल बघा. मी पुरणाची जाळी आहे त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी असेल तर थोडंफार ते खाली त्याच्यातून निघून जातं. तर हा जो गूळ आहे व्यवस्थित आता पूर्णपणे वितळल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये डाळ टाकायची आहे. आणि तोपर्यंत आपण साईडलाच थोडंसं जायफळ, बडीशोप आणि विलायची हे सर्व मिक्स करून त्याच्यात थोडीशी साखर टाकायची आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं व्यवस्थित. ते त्याच्याने वास जो आहे ना तो म्हणजे कोणत्याही स्वीट पदार्थाला त्याचा वास खूप छान असतो इलायचीचा. त्याला आपण वेलची पूड, आम्ही वेलची पूड म्हणतो, तुम्ही काय म्हणता कमेंट करून सांगा. तर ते वेलची पूड नंतर नव्हे त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. तर गूळ असा मस्त मेल्ट झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण डाळ टाकूया. तर तुम्हाला सांगायचं हेच होतं की मागचा व्हिडिओ नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा. आणि हा पण व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर फॉलो करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे आपण जे टाकलेलं आहे गूळ आणि चण्याची डाळ ही व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. पूर्ण पाणी सुकेपर्यंत गूळ पूर्ण असा सुक्का झाला पाहिजे, जसं आता फोटोमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय बघा तसा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे आणि वेलची पूड टाकल्यानंतर आपण थोडंसं हलवून आपण गॅस बंद करायचं आहे. म्हणजे ते पूर्णपणे थंड न होता त्याला आपण लगेचच काय करायचं आहे, चाळणीमध्ये घेऊन त्याचं पुरण असं काढायचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे पुढची प्रोसिजर. तर मी अशा प्रकारे काढून ते पूर्णपणे काढून त्या वाडग्यामध्ये घेतलं होतं. आणि आता त्याच्यानंतरचा पुढचा हा जो व्हिडिओ मी घेतला नव्हता याच्यानंतरचा, बट त्याच्यानंतर न जेव्हा मी लास्टला पूर्ण व्यवस्थित पुरण झाल्यानंतर न साधारणतः 15-20 मिनटं मला गरम गरम ते पुरण काढायला लागले होते. आणि नंतर न त्याच्यातूनच जी उरलेली डाळ होती ती डाळ मी एका भांड्यामध्ये ठेवली होती काढून आणि त्याच डाळीची मी बनवली होती आमटी म्हणजे सार. आणि नंतर ना मग ह्या पोळ्या पुरणपोळ्या घेतल्या मी बनवायला. तर असेच करता करता संध्याकाळचे साधारणतः 8 वाजले होते, 7:30 वाजले होते पुरणपोळ्या बनवायपर्यंत आम्हाला, कारण पोळ्यांच्या जेवणाला खूप असा टाईम लागतो. तर दुसरा गुरुवार होता त्याच्यामुळे घेतले होते मी बनवायला. आणि मी भाजत होती पुरण, सॉरी पोळ्या, आणि माझी सासूबाई मला ते लाटून देत होत्या खाली. त्याच्यामुळे जरा लवकर झालं, कारण खूपच लेट झाला होता जास्तच, कारण मला आणि पोथी पण वाचायची होती. आणि सर्वात पहिले तर मला देवीला नैवेद्य ठेवायचा होता पुरणपोळीचा, नंतर मला पोथी वाचायची होती. त्याच्यानंतर ना मला एक प्रोजेक्ट बनवायचा होता जो जैनेशच्या स्कूलमधून आलेला, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ मी काही घेतलेला नाही आहे. व्हिडिओ इथपर्यंतच आहे. आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.